नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 16 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि हे गॅप अप ओपनिंग कुठे झालं तर आपण कालची जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती त्याच्या जवळ ओपन झालेलं आपल्याला बघायला मिळालं. ओपनिंग नंतर लगेच एक बाउन्स आला आणि बाउन्स नंतर लगेच एकदा आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. म्हणजे पहिल्या जवळजवळ एक तासाभरामध्ये, पाऊण तासामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की ओपनिंग नंतर एक हाय बनवला आणि हा हाय आपण केवढा बनवला तर जवळजवळ आपण याच्यामध्ये दोन टार्गेट आपली जी होती ती अचीव केली. म्हणजे साधारणपणे 200 पॉईंटची तेजी आपल्याला ओपनिंग नंतर बघायला मिळाली आणि जेवढी तेजी झाली तेवढंच आपल्याला पुन्हा मार्केट खाली येऊन ती सगळी तेजी इरेज करताना म्हणजे मिटवून टाकताना आपल्याला पुन्हा बघायला मिळालं. मात्र आपल्याला लक्षात येईल की ही जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती हिनं दोन्ही वेळा सपोर्टचं काम केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एक बाउन्स आला आणि त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की मार्केटमध्ये एक चांगल्यापैकी बँक निफ्टीमध्ये तेजी होताना बघायला मिळाली. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला आज लो कुठे कुठे बनला बघा. स्विंग लो इथे बनला, दुसरा स्विंग लो आपल्याला इथे बनलेला दिसतोय, तिसरा स्विंग लो आपल्याला इथे बनलेला दिसतोय. तर अशा पद्धतीनं स्विंग लो हायर बनतायत म्हणजे हायर लोज बनतायत. हाय कुठे बनले बघा, हा एक स्विंग हाय बनला, हा दुसरा स्विंग हाय बनला, तिसरा स्विंग हाय बनला. म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात येते की हायर हाय बनतायत म्हणजे एकापेक्षा पुढचा हाय वर बनतोय, त्याच्या पुढचा हाय त्याच्यावर बनतोय, हायर हाईज बनतायत आणि लो सुद्धा हायर लोज बनतायत म्हणजे लो सुद्धा हळूहळू वर चाललेत. Higher high higher low combination जेव्हा असतं तेव्हा मार्केट हे तेजीच्या फेजमध्ये असतं. तर आता जोपर्यंत पूर्वीचा स्विंग लो ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला शॉर्ट टर्म मध्ये काय करायचंय, तेजीच करायची. ही गोष्ट लक्षात ठेवा. जेवढं मार्केटमध्ये सेलिंग येईल त्यानंतर जेव्हा रिकव्हरी व्हायला लागेल त्यावेळेला आपल्याला मार्केटमध्ये तेजी करायची आहे. आता हे झालं, मी तुम्हाला आज काय झालं ते दाखवलं. आता उद्या काय होऊ शकतं? उद्याच्या बाबतीत जर तुम्ही बघायला गेलात तर वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर 48,248 ची आहे. आपण 48,250 ची लेवल आहे असं समजणार. जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि मार्केटमध्ये 48,250 ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली, वर टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये 48,350, 48,450 आणि 48,550 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, 48,500च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स असणार आहे. त्यामुळे हा झोन जो आहे हा आपल्यासाठी काय असणार आहे, रेझिस्टन्स झोन असणार आहे. इथून वर जात असताना 48,500च्या आसपासच आपल्याला फायनल टार्गेट सुरुवातीला ठेवावं लागेल. तर हे झालं वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर काय होऊ शकतं. आता फ्लॅट ओपन झालं आणि इथे ओपन होऊन खाली येत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, खालच्या बाजूला आपण काय केलंय, हा जो स्विंग लो होता ही आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे, 48,022 ची. आपण ही कोणती लेवल आहे असं समजणार आहे, 48,000 ची लेवल आहे असं समजणार आहे. त्यामुळे इथे जर फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर मग आपल्याला 48,000 ची ही लेवल जी आहे ही सपोर्ट म्हणून काम करणार. जर काही कारणामुळे ही ब्रेक झाली तर मग 47,900 ही आपल्याला खालच्या बाजूला, म्हणजे हा एरिया आपल्यासाठी आता सपोर्ट झोन असणार आहे. इथून जर खाली येत असेल, खूपच गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जात असेल तर थोडंसं रिस्की होईल. फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली येत असेल तर मग 47,900 ते 48,000 हा एरिया जो आहे हा आपल्याला सपोर्ट झोन म्हणून काम करणार आहे. त्यामुळे इथे काय होऊ शकतं, इथून खाली येत असताना इथून तरी किंवा थोडंसं इथे येऊन तरी किंवा पूर्ण खाली इथे येऊन तरी आपल्याला मार्केटमध्ये एक बाउन्स येताना बघायला मिळू शकतो. आता तो कुठनं येणार हे मात्र येणारा काळ ठरवेल. जर अशा पद्धतीनं सेलिंग खालच्या बाजूनं इथे फ्लॅट ओपन होऊन खालच्या बाजूला आलं तर काय होऊ शकतं हे मी इथे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. आता जर समजा ही लेवल ब्रेक झाली 48,000ची आणि खाली मार्केटमध्ये बँक निफ्टी टिकत असेल तर 47,900, 47,800 आणि 47,700 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं हे विश्लेषण. आता आपण बघूया, उद्या मंगळवार असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की फिन निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. तर त्याच्यामुळे मी फिन निफ्टीचा चार्ट इथे घेतलेला आहे. फिन निफ्टीमध्ये आपण सेम केलेला आहे. वरच्या बाजूला जो आपल्याला डे हाय मिळाला तीच आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे? 41,497ची. आपण असं समजणार आहे ही 21,497 आहे, तर ही आपण 21,500 ही लेवल आहे असं समजणार आहे. जर समजा फिन निफ्टीमध्ये 21,500च्या वर ब्रेकआउट आला आणि ही लेवल जर टिकली, ब्रेक झाली तर, कारण लक्षात ठेवा 21,500 ही राऊंड फिगर आहे. राऊंड फिगर असल्यामुळे इथे आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र गॅप अप ओपन झालं, वर गेलं, वर टिकलं, 21,500च्या वर टिकत असेल तर 21,550, 21,600 आणि 21,650 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आता समजा फ्लॅट ओपन झालं आणि खालच्या दिशेनं येत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी 21,411ची आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, ही प्रत्यक्षात आपण 21,400ची घेतली आहे. त्यामुळे इथून खाली येत असताना आपल्याला ह्या लेवलच्या आसपास एकदा प्रॉफिट बुकिंग किंवा आपण असं म्हणू शकतो एक बाउन्स बघायला मिळू शकतो. जर वरनं खाली आलं तर खालनं एकदा वर जाईल आणि मग त्याच्यानंतर डब्ल्यू पॅटर्न बनला तर वर जाईल, एन पॅटर्न बनला तर मग आपल्याला खाली येताना बघायला मिळेल आणि पुन्हा जर ही लेवल तोडली 21,400ची तर मग काय होऊ शकतं, आपल्याला खाली येत असताना 21,350, 21,300 आणि 21,250 अशी तीन टार्गेट खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. आता हे झालं प्राइस ॲक्शननुसार आणि आपल्या थ्री टार्गेट थिअरीनुसार आपल्याला फिन निफ्टीमध्ये काय वाटतं. आता आपण बघूया ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार आपल्याला काय दिसतंय. तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला दिसतंय 21,450 ला चांगला सपोर्ट आहे. तुम्हाला इथे दिसतंय बघा, ह्या 21,450 ला आपल्याला हिरवा जो स्तंभ आहे हा मोठा दिसतोय, लाल स्तंभ आपल्याला छोटासा दिसतोय. ओके, तर इथे आपल्याला काय लक्षात येते, 21,450 ला चांगला सपोर्ट आहे. मात्र 21,500 ला जर तुम्ही बघितलं तर 21,500 ला आपल्याला लक्षात येते की खूप चांगला रेझिस्टन्स आहे आणि अंतर जास्त आहे. बघा इथे अंतर जास्त नव्हतं, इथे अंतर जास्त आहे, म्हणजे सपोर्ट थोडासा कमकुवत आहे रेझिस्टन्सच्या तुलनेत. पण उद्या काय होऊ शकतं, उद्या जर गॅप अप ओपन झालं 21,525 किंवा 21,550 ह्या रेंजमध्ये कुठेही ओपन झालं वर, तर काय होईल, ओपनिंग नंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येईल आणि त्यानंतर मग पुन्हा वर जात असताना आपल्याला हा ग्रीन पट्टा आहे तो वाढताना दिसेल आणि हा जो रेड पट्टा आहे तो आपल्याला कमी होताना दिसेल. कारण मग काय होईल, ज्यांनी ज्यांनी इथे आपल्याला कॉल रायटिंग केलेलं आहे ते कॉलचे पोझिशन सोडायला लागतील आणि ज्यांनी ज्यांनी पुट रायटिंग इथे केले ते आणखीन वाढवावे लागतील, म्हणजे वाढवायला लागतील. तर अशा पद्धतीने आपल्याला काय होईल, मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळू शकते. अर्थात हे झालं आपल्याला आत्ता जिथे आहे तिथे काय आहे. वर गेलात तर तुम्हाला लक्षात येईल 21,550 ला सुद्धा खूप मोठा रेझिस्टन्स आहे, 21,600 ला सुद्धा खूप मोठा आहे आणि 21,650 ला सुद्धा खूप मोठा रेझिस्टन्स आपल्याला वर आहे, त्यामुळे वर जात असताना आपल्याला थोडं सावध राहायचं आहे. मात्र जर गॅप अप ओपन झालं, वर टिकलं तर शॉर्ट कव्हरिंग सुद्धा येऊ शकते आणि त्या केसमध्ये हे सगळे जे रेझिस्टन्स आहेत हे काय होऊ शकतात, त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये कव्हर होऊ शकतात. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. खाली येत असताना तुम्हाला जसं दाखवलं 21,450 ला चांगला सपोर्ट आहे, 21,400 ला सुद्धा चांगला सपोर्ट आहे, म्हणून आपण ही 21,411 ची लेवल आहे ही 21,400 समजतोय, कारण जर 400 ब्रेक झाला तर हा एवढा मोठा सपोर्ट असणार, म्हणजे तुम्ही बघू शकता की केवढा डिफरन्स आहे, एवढा स्तंभ मोठा आहे. खरं बघायला गेलं तर लाल स्तंभ एवढाच आहे, तर आपल्याला एवढा मोठा स्तंभ त्याच्यामध्ये हिरवा आहे आणि त्याच्यामुळे खाली लक्षात येतंय की 21,450, 21,400, 21,350, 21,300 आणि 250 या सगळ्या ठिकाणी खूप चांगला खालच्या बाजूनं सपोर्ट दिसतोय. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगला सपोर्ट दिसत असू दे किंवा चांगला रेझिस्टन्स दिसत असू दे, एकदा तो ब्रेक झाला की एकतर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, रेझिस्टन्स ब्रेक झाला चांगला तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि चांगला सपोर्ट ब्रेक झाला तर लॉंग अनवाइंडिंग येऊ शकतं. ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्याला पुढचा विचार करायचा आहे. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीचं. उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, त्यामुळे आपण डेटा अनालिसिस पण केलं आणि त्याचबरोबर प्राइस ॲक्शनचं अनालिसिस सुद्धा बघितलं. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत दोन, त्याचं मी तुम्हाला फक्त स्क्रीन दाखवतोय, तुम्ही काय करू शकता त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. या दोन इंडेक्सवरनं तुम्हाला त्याचं विश्लेषण कसं करायचं आहे हे तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात पहिला इंडेक्स आपण जो बघतोय तो आहे निफ्टी 50चा. निफ्टी 50च्या इंडेक्सला मी थोडंसं ऍडजस्ट करून घेतोय तुम्हाला झूम लेवल्स. ओके, तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला निफ्टी 50चा चार्ट दिसतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. आपण आता पुढे जाऊया आणि मी तुम्हाला पुढचा इंडेक्स दाखवतो. पुढचा इंडेक्स जो आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर तो मी ओपन करतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि तुम्ही स्वतः तुमच्या चार्टवर ह्या सर्व लेवल्स ड्रॉ करून क्रॉस व्हेरीफाय करू शकता. तर हे झालं निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्स मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया. आता इंडेक्सचं विश्लेषण झालेलं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये आपण पुढे जातोय आणि एक महत्त्वाची सूचना मागचे 2-3 दिवस मी तुम्हाला सांगतोय. ती सूचना अशी आहे की जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Upstox, Alice Blue, Angel One आणि सॅमको या 4 ब्रोकरच्या रेफरल लिंक दिलेल्या आहेत. खाली दिलेल्या रेफरल लिंकद्वारे जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला Share Market Marathi च्या प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप असं टाईप करून हा मेसेज व्हॉट्सअपला 9405927989 या नंबरला पाठवू शकता किंवा तुम्ही इथे खाली दिसत असलेल्या नंबरला सुद्धा हा मेसेज पाठवू शकता. तर हे झालं प्रीमियम ग्रुपविषयी. तर आता आपण पुढे जाऊया आणि कॉम्बो कोर्सला सुद्धा जानेवारी 2024 बॅचला आता ॲडमिशनला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला जर समजा हे दोन्ही कोर्स एकत्र करायचे असतील, मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स, तर त्याची जानेवारी बॅचची ॲडमिशन चालू झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला जी फी असणार आहे ही तुम्हाला 7500 रुपये फी असणार आहे आणि ही फी भरली की तुम्हाला काय होईल, लगेचच व्हिडिओ पाठवले जातील. सुरुवातीला जे सुरुवातीचे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघायला चालू करू शकता. त्यानंतर आपले लाईव्ह सेशन्स असणार आहेत, त्या व्हिडिओचं एक्सप्लेनेशन आपण त्या सेशनमध्ये सांगतो. तर तुम्हाला ह्या साधारण 3 महिन्याचा हा कोर्स असणार आहे आणि फी 7500 रुपये आहे. तुम्हाला जर समजा या कोर्सला प्रवेश घ्यायचा असेल, अधिक माहिती हवी असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून पुन्हा ह्या नंबरला किंवा ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करून पाठवू शकता. तिथे तुम्हाला अधिक माहिती सांगितली जाईल. फक्त लक्षात ठेवा, हे जे दोन्ही नंबर आहेत ह्याला व्हॉट्सअप मेसेजच चालू आहे. ह्याच्यावर जर कॉल केलात किंवा इतर काही गोष्टींना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केलात तर तुम्हाला तो कॉन्टॅक्ट होणार नाहीये. फक्त व्हॉट्सअप मेसेजच्या सहाय्यानंच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे झालं आपल्याला एक महत्त्वाची सूचना. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेमला सेट करायची आहे. मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत, तर ते स्टॉक आपण सगळ्यात पहिल्यांदा एकत्रित करूया आणि त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर आज आपण सगळ्यात पहिला स्टॉक जो बघणार आहे तो आहे ग्लेनमार्क फार्मा. हा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमधला स्टॉक आहे. आज थोडंसं इंटरनेटला स्पीड कमी होतोय. आता तो इंटरनेटचा स्पीड कमी आहे का Trading व्ह्यूची साईट थोडीशी स्लो लोड होतीये मला माहित नाही, कारण बाकी इंटरनेट चांगलं चालतंय पण इथे थोडंसं आपल्याला लेट बघायला मिळतंय. आता इथे आपल्याला एक मी लाईन सो ड्रॉ केलेली आहे पण ती अजून लोड होत नाहीये. तर मी तुम्हाला इथे दाखवतो इथे काय झालंय बघा. इथे तुमच्या लक्षात येईल की एक खूप मोठी तेजी झाली होती, त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं आणि आता आपल्याला पुन्हा वर चालू आहे. आता त्या लाईन्स आल्या बघा. तर इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे एन पॅटर्न तयार होतोय आणि एन पॅटर्नचं ब्रेकआउट आपल्याला ही लेवल जी आहे साधारणपणे 914 रुपयाच्या आसपास असणारी जी लेवल आहे ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. उद्या जर समजा ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट आलं आणि हा ब्रेकआउट टिकला तर काय होऊ शकतं, तर आपल्याला एक नेहमीची पद्धत माहिती आहे की ब्रेकआउट आल्यानंतर थोडंसं वर जातं, त्यानंतर एकदा लेवल टेस्ट करायला खाली येतं आणि मग परत वर जाऊ शकतं. असं ज्या वेळेला होईल तेव्हा आपल्याला हा जो स्टॉक आहे ग्लेन फार्मा हा 913 रुपयाच्या आसपास आत्ता सध्या ट्रेड करतोय, तो आपल्याला 1000 रुपयापर्यंत येणाऱ्या काळामध्ये जाताना बघायला मिळू शकतो. अर्थात टप्प्याटप्प्यानं आपल्याला टार्गेट ठेवायचे आहेत, एकदम मोठं टार्गेट आपल्याला ठेवायचं नसतं. मी कशा पद्धतीनं विश्लेषण करतो हे सांगण्याचे मी तुम्हाला प्रयत्न करतोय. ही काही खरेदीसाठीच तुम्हाला दिलेली टिप नाहीये किंवा बाय आणि सेलचा दिलेला हा कॉल नाहीये. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया जो आहे LICचा. LICच्या स्टॉकमध्ये सुद्धा आपण मागच्या अनेक दिवसांपासून लक्ष घालतोय आणि LICच्या स्टॉकमध्ये तुम्हाला आता त्या लेवल्स लोड होतील, पण सध्या तुम्हाला इथे दाखवतो की इथे आपल्याला एक ओके झाल्या लोड. तुम्ही इथे बघू शकता की इथे आपल्याला एक रेझिस्टन्स लेवल तयार झालेली आहे. ही रेझिस्टन्स लेवल कुठे 864च्या आसपास आहे. इथे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल एक सेलिंग झालं, खालपर्यंत आलं, वर एक बाउन्स झाला, परत सेलिंग झालं आणि आता डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपल्याला ब्रेकआउट मिळणार आहे. उद्या जर गॅप अप ओपन झालं 864च्या वर टिकला तर हा हळूहळू स्टॉक त्याच्या लिस्टिंग प्राइसच्या दिशेनं वाटचाल करायला लागेल आणि 918 920 रुपयापर्यंत हा स्टॉक जाताना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे LIC म्हणजेच life insurance corporation of India limited. तर हा झाला दुसरा स्टॉक जो आपल्याला तेजीसाठी लक्ष ठेवायचा आहे, त्याचं विश्लेषण आपण करू शकतो. त्याच्या पुढचा स्टॉक आहे, हा सुद्धा सरकारी कंपनी आहे. या सरकारी कंपनीचं नाव आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स. तर ह्या भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये जसं आपल्याला ग्लेनमार्कमध्ये बघायला मिळालं त्याच पद्धतीनं आपल्याला इथे भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये बघायला मिळते. आपल्याला इथे एक हाय तयार झालेला आहे आणि ह्या हायच्या आसपास ओके ती लेवल आली आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्या हायच्या आसपास आपल्याला सपोर्ट रेझिस्टन्स घेतला जातोय. इथे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर इथपर्यंत आपल्याला सेलिंग आलं, त्यानंतर एक बाउन्स आला, परत सेलिंग आलं आणि आता आपल्याला ब्रेकआउट आपण देण्याच्या तयारीत आहोत. अशा वेळेला जर हा स्टॉक 189 रुपयाच्या वर टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक 200-205 रुपयापर्यंत जाताना सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे BEL, Bharat electronics. तर आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक बघूया. ही सुद्धा सरकारी कंपनी आहे. या सरकारी कंपनीचं नाव आहे REC limited. तर REC limited ह्या स्टॉकमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आपल्याला एक W pattern तयार होताना दिसतोय. इथपर्यंत तेजी झाली होती, खूप मोठी तेजी होती ही. त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलं, इथपर्यंत लो बनलेला तुम्हाला दिसतोय. त्यानंतर पुन्हा एक बाउन्स झाला, इथपर्यंत हाय बनलेला तुम्हाला दिसतोय. इथून खाली येत असताना इथपर्यंत झालं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पहिला जो लो होता तो खाली होता, दुसरा लो वर आहे आणि इथनं पुन्हा बाउन्स होतोय, डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय. जर हा इथनं ब्रेकआउट देऊ शकला, 445च्या वर टिकत असेल तर 445 आणि 455 ह्या दोघांमध्ये काय आपल्याला दोन आपण असं म्हणू शकतो की रेझिस्टन्स लाईन आहे. त्यामुळे हा एरिया आपल्यासाठी काय असणार आहे, रेझिस्टन्स झोन आहे. त्यामुळे इथून वर जात असेल तर एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि परत वर जाता येईल. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने इथे एन शेप होताना सुद्धा बघायला मिळू शकतो. जर समजा ह्या स्टॉकमध्ये 455च्या वर ब्रेकआउट आलं आणि हा स्टॉक जर वर टिकला तर येणाऱ्या काळामध्ये 465 रुपये 470 रुपयापर्यंत सुद्धा हा स्टॉक जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झालं चार इंडेक्स बरोबर चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.